नदीसाठी नदीकाठी, for the river by the river. मी पुण्याच्या नद्यांबद्दल बोलतेय. पुण्याच्या नद्यांची अवस्था किती वाईट आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुणेकर ते रोज जगतायत, जे कोणी पुण्यात राहतात ते रोज हे अनुभवतायत. नदी आपली किती अस्वच्छ आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण ती स्वच्छ करण्याचे प्रकल्प सोडून नदीपात्राचं कॉन्क्रिटीकरण करणं, त्याचं पात्र रुंद करणं, असे सगळे प्रकल्प PMC आणि PCMCच्या अंतर्गत चालू आहेत, RFDच्या अंतर्गत चालू आहेत. या सगळ्या प्रकल्पामध्ये नदीपात्राच्या लगतची अनेक झाडं नष्ट होत आहेत, तिथली जैविक सृष्टी नाश पावते आहे आणि नदीपात्र याने रुंद होण्याची शक्यता आहे, ज्याने भयानक पूर उद्भवण्याची संभावना आहे आणि ऑन the other hand शहराची भूजल पातळी खालावण्याची शक्यता आहे. तर नदीपात्र चकचकीत होईल पण त्याने नदी स्वच्छ होणार नाही आणि नदीच्या आजूबाजूला जो निसर्ग आहे तोही जपता येणार नाही. त्यामुळे या प्रकल्पाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सगळेजण एकत्र या. 27 एप्रिलला सगळे रस्त्यावर येणार आहेत आणि पदयात्रा करणार आहेत. सकाळी 8 वाजता 27 एप्रिलला पिंपळे निळखमधलं शहीद अशोक कामठे उद्यान इथून पदयात्रा ही सुरू होणार आहे. मागण्या दोनच आहेत. पहिली म्हणजे RFDच्या नावाखाली हा जो काही विध्वंस चाललेला आहे निसर्गाचा, हा प्लीज थांबवा, हा कृपया थांबवा. आणि दुसरं म्हणजे नदीचं शुद्धीकरण झालं पाहिजे. आपण जे टॅक्स पे करतो, पुण्याचे नागरिक, पिंपरी चिंचवडचे नागरिक, we are the tax payers, आणि याच्यातनं हजारो कोटींचं बजेट खर्च होऊन शुद्धीकरण होतच नाहीये, नद्या स्वच्छ होतच नाहीयेत. सो हा प्रकल्प आधी राबवला पाहिजे आणि सगळ्यात पहिले म्हणजे सांडपाणी नद्यांमध्ये सोडणं त्वरित थांबवलं पाहिजे. या अत्यंत बेसिक आणि गरजेच्या मागण्या आहेत ज्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवणं गरजेचं आहे. तर हे आवाहन आहे पिंपरी चिंचवडकर आणि पुणेकर तुम्हा सगळ्यांना की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, अवेअरनेस पसरवा आणि यासाठी बोलण्यासाठी, यावर आवाज उठवण्यासाठी एकत्र येऊया पदयात्रेसाठी 27 एप्रिल सकाळी 8 वाजता पिंपळे निळख, शहीद अशोक कामठे उद्यान.